नमस्कार, vaishali's cooking रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मटणाची चरबी कशी बनवायची ते बघणार आहोत. ज्यांना नॉनव्हेज खायला खूप आवडते त्यांना ही रेसिपी खूपच आवडेल. ही रेसिपी दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होते आणि चवीला तर भन्नाट लागते. ही रेसिपी चपाती, भाकरी, भात कशासोबतही तुम्ही खाऊ शकता, खूपच टेस्टी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्याआधी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉनचे बटन दाबायचे आहे आणि रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करून एक कमेंट करायचे आहे. इथे मी एक वाटी चरबी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. चरबी धुवून घेतली आहे. आता चरबी बनवण्यासाठी जे मसाले लागणार आहेत ते बघू. आहे. इथे ओल्या नारळाचे दोन ते तीन चमचे वाटण घेतले. दोन मीडियम साईज कांदा बारीक कट करून घेतला आहे. मसाल्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा धने पावडर, चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट घेतले आहे. चला तर मग रेसिपी बनवू. एक कढईमध्ये एक चमचा तेल गरम करू. तेल गरम झाले की कट केलेला कांदा घालू. कांदा छान लाल ब्राऊन होऊपर्यंत भाजू. ह्या रेसिपीला तेल खूपच कमी लागते. चरबीला त्याचे अंगचे तेल खूप सुटते, त्यामुळे इथे तेल कमीच घालायचे आहे. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालू, छान परतून घेऊ आणि दाखवलेले सर्व पावडरी मसाले घालू. पावडरी मसाले घातल्यानंतर एक ते दोन मिनिट छान कांद्यासोबत परतून घेऊ. ओल्या खोबऱ्याचे वाटण घालू. तुमच्याकडे ओल्या खोबऱ्याचे वाटण नसेल तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचे वाटण घालू शकता. एक चमचा लाल काश्मीरी पावडर घालू. हा मसाला तीन ते चार मिनिट परतून घेऊ. तुम्हाला हवे असेल तर इथे या ठिकाणी टोमॅटोचेही तुम्ही वाटण करून घालू शकता, त्यामुळेही ह्या भाजीची टेस्ट खूपच वाढेल. तीन ते चार मिनिट छान भाजून घेतल्यानंतर एक चमचा कसुरी मेथी घालू, त्यामुळे फ्लेवर खूप छान येतो. मसाला पूर्ण एकसारखा मिक्स करून घेऊ आणि धुवून ठेवलेली चरबी घालू. चरबी घातल्यानंतर का छान मिक्स करून घेऊ. चार ते पाच मिनिट अशाच प्रकारे मिक्स करत शिजवून घेऊ.
ओल्या खोबऱ्याचे वाटण घातल्यामुळे मसाला खा गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आणि पाच मिनिट अशाच प्रकारे एकसारखे मिक्स करत राहायचे. पाच मिनिटानंतर बघू शकता चरबी मसाल्यासोबत फ्राय झाली आहे आणि छान फुलली आहे. इथे या ठिकाणी अर्धा वाटी पाणी घालू, अर्धी वाटी पाणी घालून छान मिक्स करून घेऊ. झाकण ठेवून एक पाच मिनिट आपल्याला मीडियम टू लो गॅसवर छान शिजवून घेऊ. ते बघू शकता मीडियम टू लो गॅसवर मी पाच मिनिटानंतर शिज शिजवून घेतले आहे. खूपच छान अशी चमचमीत चरबी फॅट बनून तयार आहे. त्याला अंगचे तेल सुटले आहे. तोंडाला पाणी सुटेल अशी ही रेसिपी बनून तयार आहे. ही रेसिपी खरंच खूप मस्त लागते, आमच्या घरी तर नाही. मग तुम्ही कधी बनवणार ही रे मटन फॅट? नक्कीच बनवा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्कीच करा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉनचे बटन दाबायचे आहे. हे सर्व फ्री आहे, मग सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची रेसिपी नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी स्पेशल आहे, तर नक्कीच एकदा बनवून कशी झाली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.